नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज आणि आता बातमी आहे जेजुरीमधून. जेजुरी येथे सोमवती यात्रेनिमित्त 5 लाख भाविकांनी घेतले खंडोबाचे दर्शन. अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडोबाच्या गडावर आज सोमवती यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. जेजुरी येथे खंडोबाच्या मूर्तींना आज कऱ्हा नदीमध्ये स्नान घालण्यात आलेलं आहे. आज सकाळी जेजुरी येथील कडेपठार गडावर आणि मल्हारगडावर खंडोबाच्या मूर्तींना सकाळी अभिषेक घालण्यात आला. यानंतर दुपारी हा पालखी सोहळा कऱ्हा स्नानासाठी मार्गस्थ झाला. कऱ्हा नदीच्या तीरावर गेल्यावर या सोहळ्यातील उत्सव मूर्तींना कऱ्हा स्नान घालण्यात आलं. जेव्हा सोमवारी सोमवती यात्रा येते, त्यावेळेस सोमवती यात्रा भरत असते आणि या यात्रेनिमित्त खंडोबाला कऱ्हा स्नान घातलं जातं. खंडोबाच्या ज्या उत्सव मूर्ती आहेत, त्या उत्सव मूर्तींना कऱ्हा नदीमध्ये स्नान घालण्याची परंपरा आहे आणि आज या कऱ्हा स्नानासाठी हजारो भाविक जेजुरी येथे आले होते. जेजुरी येथे आल्यानंतर या भाविकांनी पहिलं खंडोबाचं दर्शन घेतलं आणि यानंतर खंडोबाच्या या पालखी सोहळ्यामध्ये ते सहभागी झाले होते. कऱ्हा नदीच्या काठावर आल्यावर कऱ्हा नदीच्या त्या कुंडामध्ये खंडोबाच्या उत्सव मूर्तींना कऱ्हा स्नान घालण्यात आलेलं आहे. यावेळी हजारोंच्या संख्येनं भाविक आज त्या स्नान सोहळ्याला उपस्थित होते. त्याचबरोबर आज दिवसभरात जवळपास 5 लाखाहून अधिक भाविकांनी जेजुरीमध्ये येऊन खंडोबाचं दर्शन घेतलंय. येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष करत भाविकांनी आपले कुलधर्म कुलाचार केलेत. माय मराठी न्यूजसाठी छायाताई नांदगुडे, पुरंदर.